नमस्कार. somvar सहा ऑक्टोबर रोजी रात्री कोजागिरी पौर्णिमा आहे. संपूर्ण वर्षातील ही सर्वात मोठी पौर्णिमा असते. या रात्री चंद्र सोळा कलांनी पूर्ण असतो. आपल्या आयुष्यात शीतलता आणि संपन्नता यावी म्हणून चंद्रदेवताला देखील या दिवशी प्रार्थना केली जाते. सोबतच या दिवशी अत्यंत महत्त्वाचा आणि खास उपाय आपल्याला करायचा आहे. सोमवारी कोजागिरी पौर्णिमेला काहीच नाही केले तरीही चालेल, पण तुम्ही पाच रुपयांच्या नाण्या ह्या ठिकाणी नक्की ठेवा. कामे मार्गी लागतील, धनसंपत्ती प्राप्त होणार आहे. घरात माता लक्ष्मी कायम वास करणार आहे, दारिद्र्य नष्ट होणार आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे आणि हे पाच रुपयाचे नाणे कुठे ठेवायचे आहे, कोणत्या वेळेत ठेवायचे आहे, संपूर्ण माहिती आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री महालक्ष्मी लिहायला विसरू नका. कोजागिरीची रात्र इतर रात्रीच्या तुलनेत अतिशय महत्त्वाची असते. या रात्री केलेली पूजा त्याचे अत्यंत प्रभावी फळ मिळते. त्यासोबतच तुमचे दुःख दारिद्र्य संपुष्टात येते, तुम्हाला संपन्नता प्राप्त होते. कारण या रात्री माता लक्ष्मी ही पृथ्वीवर अवतीर्ण झालेली असते. पृथ्वीवर आलेली असल्यामुळे ती प्रत्येकाच्या घरामध्ये बघते आणि कोण जागे आहे हे पाहत असते. कोजागिरी म्हणजेच कोण जागरण करत आहे, कोण जागे आहे. ही जागृती कामाप्रती, कर्तव्याप्रती, सजगतेप्रती देखील असावे आणि ते आहे का ते देखील पाहते. न झोपणे म्हणजेच जागे असे नाही, तर सावध राहणे म्हणजे देखील जागृत असणे असे देखील आहे. अशी जागरूकता माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, म्हणूनच ती को जागृती असे पाहते. जो कष्टाळू, प्रामाणिक, सावध आणि देव, देश, धर्माप्रती जागरूक आहे त्याला भरभरून वरदान देत असते, त्याला संपन्न करत असते. त्याच्या आयुष्यात कधीही धनधान्याला किंवा कोणत्याही गोष्टीला कधीही कमी पडत नाही. त्याची कामे देखील सहज मार्गी लागतात. माता लक्ष्मी अशा व्यक्तीच्या घरात कायम वास करत असते. त्यामुळेच आपल्याला या दिवशी हा जर उपाय केला तर दुःख, दैन्य, दारिद्र्य दूर होऊन वास्तुसंपन्न होते. व्यक्तीची तसेच कुटुंबातील सर्वांची प्रगती होते असे देखील म्हणतात. त्यामुळेच कोजागिरीच्या रात्री लक्ष्मीची कृपा प्राप्ती करून घेण्यासाठी ही संधी तुम्ही सोडू नका. नक्की तुम्ही हा उपाय आवर्जून करावा. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला येणाऱ्या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा म्हणतात. हिंदू पंचांगानुसार अश्विन महिन्यातील पौर्णिमा सहा ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार असून दुसऱ्या दिवशी सात ऑक्टोबरला सकाळी नऊ वाजून सोळा मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे उदयतिथीनुसार सहा ऑक्टोबर रोजीच कोजागिरी पौर्णिमा ही साजरी केली जाणार आहे. आपण कोजागिरी पौर्णिमेची पूजा कोणत्या वेळेत करायची त्याचा देखील मुहूर्त बघूयात. तर कोजागिरी पौर्णिमेचा शुभ मुहूर्त आहे सहा ऑक्टोबर रोजी रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते सात ऑक्टोबर रोजी रात्री बारा वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. कोजागिरी पूजेसाठी एकूण एकोणपन्नास मिनिटांचा शुभ मुहूर्त असणार आहे. चंद्रोदय हा सहा ऑक्टोबर रोजी सायंकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी होणार आहे.
त्यामुळे तुम्ही जो शुभ मुहूर्त आहे त्या मुहूर्तावर पूजा करणे उत्तम ठरेल. त्यासोबतच आपल्याला या दिवशी हा उपाय करायचा आहे. वेळात वेळ काढून तुम्ही हा उपाय करा, अत्यंत सोपा उपाय आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत काही ना काही अडचणी असतील, आलेला पैसा घरात टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने पैसा घराच्या बाहेर जात असेल किंवा सतत आजारपण असेल किंवा तुमच्या घरामध्ये अन्न वस्त्र निवारा याची कमतरता जाणवत असेल, त्याबरोबरच तुम्ही खूप कष्टाने मेहनत करताय, पैसा येतोय पण तो घरामध्ये टिकत नाही, अशा असंख्य समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. चंद्राच्या अमृत वर्षावात मसाला दूध खीर करण्याची प्रथा असून ती सहा ऑक्टोबर रोजी साजरी करण्यात येणार आहे. या रात्री जागरण करायचं असतं. एका पाटावर किंवा चौरंगावर पूजेची मांडणी करा. लक्ष्मीचे प्रतीक म्हणून विड्याची पाने, दोन पानावर सुपारी ठेवायची आहे. तांदूळाच्या राशीवर पाण्याने भरलेला घडा ठेवायचा आहे, तांब्याचा तांब्या, त्याबरोबर त्यामध्ये आंब्याचा डहाळा हे इंद्राचे प्रतीक म्हणून ठेवायचे आहे. तर चंद्राचे प्रतीक म्हणून चंदनाचा भरीव गोल तयार करायचा आहे. अशी मांडणी रात्री बारा वाजेपर्यंत करून ठेवा आणि रात्री बारा ते साडेबारा या तीस मिनिटांमध्ये दुधाची वाटी चंद्रकिरणात ठेवावी, जेणेकरून चंद्रदेवता शलाका रूपात अमृताचा प्रसाद आपल्याला देतात आणि आपण तो ग्रहण करायचा असतो. त्यानंतर साडेबाराला पूजेच्या नंतर पाटासमोर दुधाची वाटी ठेवून चारही देवतांची हळदी कुंकू, फुले, पांढरी फुले, अक्षता वाहून, अष्टगंध वाहून व्यवस्थितपणे यथासांग पूजा करायची आहे. शरद पौर्णिमा हा एक धार्मिक सण तसेच शेतकऱ्यांच्या दृष्टीने शेतातील पीक कापणीचा देखील उत्सव आहे. हा सण पावसाळा ऋतूचा शेवट आणि हिवाळ्याची चाहूल दर्शवतो. या तिथीला देवी लक्ष्मी आणि श्रीकृष्णांची देखील पूजा केली जाते. या दिवशी भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची, त्यासोबतच अन्नपूर्णा देवी जी पार्वती स्वरूप आहे तिची देखील पूजा करतात. त्यासोबतच चंद्र आणि इंद्र यांची देखील पूजा केली जाते. मान्यतेनुसार शरद पौर्णिमेच्या रात्री चंद्र त्याच्या सर्व सोळा कलांनी परिपूर्ण असतो. या दिवशी मसाला दूध बनवून ते आपण ग्रहण केला, रात्री चंद्राच्या प्रकाशात ठेवला आणि नंतर आपण तो ग्रहण केला तर त्याने आपल्याला अमृताचे गुण प्राप्त होतात. आणि वैज्ञानिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असून शरद पौर्णिमेच्या चंद्रप्रकाशामुळे चंद्राला दाखवलेला नैवेद्य आपण ग्रहण केल्याने आपल्याला अनेक प्रकारचे पोषक तत्व मिळतात. आप अशी देखील मान्यता आहे की हे दूध आपण ग्रहण केल्याने आरोग्य उत्तम राहते आणि मनोविकार देखील पूर्णतः दूर होतात. तर तुम्ही अशा प्रकारे पूजा करून घरामध्ये लक्ष्मी चालिसा, विष्णू चालिसा, विष्णू सहस्त्रनाम, त्यासोबतच विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, श्रीसुक्तम यासारख्या अनेक सेवा आपल्याला या दिवशी करायच्या आहेत. मंत्र स्तोत्रांचे पठण आवर्जून करायचे आहे आणि या दिवशी रात्री जागरण करतात, त्यामुळे जागरण करत असताना तुम्ही मनोभावे या स्तोत्राचे मंत्रांचे पठण करायचे आहे.
त्याचबरोबर भगवद्गीतेमधील पंधराव्या अध्यायाचे देखील पठण आवर्जून करा आणि त्यानंतर तुम्हाला त्यावेळेलाच पाच रुपयाच्या नाण्याचा हा उपाय करायचा आहे. तुम्ही हा उपाय रात्री बारा वाजता केला तरीही चालेल, म्हणजेच पूजेमध्ये केला तरीही चालेल किंवा तुम्ही संध्याकाळी तिन्ही सांजेला केला तरीही चालेल. आपण खूप कष्ट आणि मेहनत करतोय तर त्याला त्याचे आपल्याला फळ मिळावे आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम वास करावी, व्यर्थ पैसा खर्च होऊ नये यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि अर्थातच तुमचा पैसा व्यर्थ खर्च नाही झाला आणि जितके तुम्ही कष्ट आणि मेहनत करताय त्याचे तुम्हाला तितकेच फळ मिळत राहिले तर माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कायम वास करत असणार आहे हे ग्राह्य धरता येईल. आणि पैसा स्थिर राहण्यासाठी, माता लक्ष्मी तुमच्या घरी राहण्यासाठीच हा उपाय आपल्याला करायचा आहे. ही तिथी अत्यंत महत्त्वाची आहे. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळे या दिवशी या नाण्याचा उपाय आपल्याला करायचा असतो. यासाठी तुम्हाला सोमवारी सकाळी लवकर उठायचे आहे, स्वच्छ आंघोळ करून घ्यायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि स्नान करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. आणि हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा असेल तर त्यावेळेला देखील तुम्हाला देवाजवळ एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुम्हाला मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे तुम्ही तिन्ही सांजेला देखील हा उपाय करू शकता. साडेपाच ते साडेनऊ या दरम्यान देखील तुम्ही हा उपाय करू शकता. यावेळेला माता लक्ष्मी आपल्या घरी येण्याची वेळ असते, तिन्ही सांजेची वेळ असते. तर आवर्जून यावेळेला उपाय करा किंवा तुम्हाला शक्यच असेल तर तुम्ही नक्कीच रात्री बारा वाजता करण्याचा प्रयत्न करा. म्हणजेच तुम्ही कोजागिरी पौर्णिमेची विधिवत पूजा करणार असाल त्यावेळेला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी एक पाच रुपयाचे नाणे हातामध्ये घ्यायचे आहे, देवघरासमोर तुम्हाला बसायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये हे पाच रुपयाचे नाणे ठेवायचे आहे आणि पाण्याने तुम्हाला या नाण्यावर ओम श्रीम नमः ओम श्रीम नमः असे म्हणत त्या पाण्याने नाण्यावर अभिषेक करायचा आहे आणि कमीत कमी एकशे आठ वेळा हा जप करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर तुम्हाला हे पाणी झाडाला टाकायचे आहे आणि हे नाणं तुम्हाला एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये ठेवायचे आहे आणि त्यासोबतच तुम्हाला थोडीशी दालचिनी पावडर ठेवायची आहे. त्याचबरोबर हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून घ्यायचे आहेत. दालचिनीचा तुमच्याकडे तुकडा असेल तर तुकडा टाकू शकता किंवा पावडर टाकू शकता आणि याची पोटली तयार करून तुम्हाला माता लक्ष्मीला मनोभावे प्रार्थना करायची आहे. माझ्या घरातील सर्व पैशासंबंधित समस्या दूर होऊ दे, माझ्या घरामध्ये अखंड वास कर, तुझे आशीर्वाद कायम आमच्या घरामध्ये राहू दे, यासाठी लक्ष्मीला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आलेला पैसा घरामध्ये स्थिर राहू दे, स्थिर भव यासाठी म्हणायचं आहे. आणि त्यानंतर एक वेळेला व्यंकटेश स्तोत्रामचे पठण करायचे आहे आणि एक वेळा श्रीसुक्तमचे पठण आवर्जून करायचे आहे. ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप देखील आवर्जून करायचा आहे. आणि ही जी पोटली आहे ती तुम्हाला माता लक्ष्मीच्या फोटोला हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून घ्यायचे आहेत. तुम्ही कोजागिरीची पूजा करणार असाल त्यावेळेला केलं तरीही चालेल. तर हे वाहून घेतल्यानंतर तुम्हाला ही पोटली लक्ष्मीच्या चरणी अर्पण करायची आहे, मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि ही अभिमंत्रित झालेली पोटली तुम्हाला त्या दिवशीच संध्याकाळी थोड्या वेळानंतर तुमच्या जिथं तुम्ही पैसे ठेवता तिजोरी असेल तिथे तुम्हाला ठेवायची आहे. घरामध्ये जिथे पैसे ठेवता कपाटात वगैरे तिथे तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. तर अत्यंत प्रभावी उपाय आहे. यामुळे माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होते. जिथे तुमचा उद्योग व्यवसाय असेल तिथे देखील तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता. तर आवर्जून हा उपाय करा. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.